जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. बघा, मी सांगितलं होतं तुम्हाला की आपण आपल्या यूट्यूबवर तुम्हाला रोज नवीन नवीन वर्कआउटचं तुम्हाला टिप्स सांगण्यात येईल. आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे की येणाऱ्या काळात जी जानेवारीची पोलीस भरती आहे त्यामध्ये तुम्हाला खूप उपयुक्त या टिप्स पडतील आणि तुम्ही घरी राहून सुद्धा ग्राउंडचा चांगला प्रकारे सराव करून पंचेचाळीस प्लस ग्राउंड घेऊ शकता. मी सांगितलं होतं आपल्या आठवड्याच्या शेड्यूलनुसार आज आपल्या शेड्यूलमध्ये काय आहे, गुरुवार असल्यामुळे आपल्या शेड्यूलमध्ये आज टेकडी आहे. दोन टेकड्या मारल्यानंतर आपण काय करतो, म्हणजे काय करायला पाहिजे तुम्ही घरी पण, की जे चढाचं ठिकाण आहे की ती टेकडी आहे त्या ठिकाणी अशा पद्धतीचं जिथं चढाव आहे त्या ठिकाणी तुम्ही शंभर मीटरच्या रिपिटेशन मारल्या पाहिजे. त्याने काय फायदा होईल, त्याने एक तुमच्या लोअर मसल्समध्ये पॉवर येईल, अप्पर मसल्समध्ये पॉवर येईल आणि चढाच्या ठिकाणी शंभर मीटरचा सराव केल्यामुळं तुम्हाला प्लेन ठिकाणी शंभर मीटर मारायला अवघड जाणार नाही. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सात ते आठ रिपिटेशन तुम्ही असे चढावाच्या ठिकाणी मारले पाहिजे. त्याच्या अगोदर तुम्ही नॉर्मल तीन किलोमीटर रन केला पाहिजे. त्याच्यानंतर दोन टेकड्याच्या रिपिटेशन, पूर्ण उंच ज्या दोन टेकड्या आहे अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, अशा दोन टेकड्या तुम्ही कंटिन्युअसली मारल्या पाहिजे. त्यामुळे तुमच्या पूर्ण पायामध्ये ताकद येईल आणि शंभर मीटर पळताना धावताना जो तुमच्या पायाला त्रास होतो किंवा पायामध्ये लोअर मसल्समध्ये गोळे येतात ते येणार नाही. हा सेकंड लाईन रेडी गो. अशा पद्धतीने तुम्ही शंभर मीटरचा सराव केला पाहिजे. बघू शकता तुम्ही. गो. ज्यावेळेस आपण टेकडीवर शंभर मीटरचा सराव करतो तर आपोआप काय होतं, आपल्याला पंजावर पडायला सवय लागते. हा जो आपला पाय हा अशा पद्धतीने पडतो, पण ज्यावेळेस आपण शंभर मीटर सराव टेकडीवर केल्यानंतर आपल्याला पंजावर पडायची आपसूक जी सवय लागेल ती तुम्हाला शंभर टक्के फायदा देणारी ठरेल. ज्यावेळेस तुम्ही प्लेन ग्राउंडवर पळणार त्यावेळेस तुम्हाला ही पंजावरची सवय तुम्हाला अंतर क कमी करण्यास खूप फायदा होईल आणि तुमचा टाईम पण कव्हर होईल. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सराव हा टेकडीचा करावा. जिम जर तुम्ही करत असाल तर शंभर मीटरसाठी तुम्ही फक्त लेग वर्कआउट करा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. आणि ज्यावेळेस तुम्ही टेकडीवर पळसाल त्यावेळेस तुम्हाला पंजावर पळायची सवय असल्यामुळं तुम्हाला प्लेन जेव्हा ग्राउंडवर तुम्ही शंभर मीटर पळणार धावणार त्यावेळेस तुम्हाला जास्त टाईम लागणार नाही. इझी टायमिंगमध्ये तुम्ही शंभर मीटर कंप्लीट करणार आणि याचा जास्तीत जास्त तुम्हाला स्कोरिंगसाठी फायदा होणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुम्ही अशा पद्धतीचं स्ट्रॉंग वर्कआउट करत आहात तर त्या पद्धतीचं तुम्ही डाईट पण फॉलो घेतला पाहिजे. डाईट पण तुम्ही घेतला घ्यायला पाहिजे आहारामध्ये. तर डाईटविषयी आपण लवकरच एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणार आहे, तर तो आपल्याला बघण्यासाठी आणि नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला Sai Academy Sambhajinagar वीस या चॅनलला आपल्या यूट्यूबच्या सबस्क्राईब करायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.